तर नमस्कार मंडळी, मी स्नेहा पाटील आपल्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर दुपारच्या आता टायमिंग पाहू शकताय तुम्ही किती वाजलेले आहेत. तर ठीक 3:15 झालेले आहेत आणि मला केक बनवायचा आहे आणि संध्याकाळचं मेनूचं ठरलेलं आहे आणि दुपारी सगळे झोपलेले आहेत, त्यामुळे मी बोलू शकत नाही. मी एडिटिंग करताना आवाज देते आहे, रेकॉर्डिंग करते आवाज. तर आज अहोंचा बड्डे आहे आणि मी स्वतः केक घरी बनवणार आहे आणि त्यांना सरप्राईज देणार आहे. ॲक्च्युली मी त्यांच्यासाठी गिफ्टही घेतलं आहे, पण ते काय आहे ते तुम्हाला पाहिल्यानंतरच कळेल, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर. तर चला मी केकसाठी काय काय सामग्री आणली ते तुम्हाला दाखवते. तर हे पहा, हे ॲक्च्युली आमचं गाव खेडेगाव आहे, त्यामुळे लगेच इथं अवेलेबल होत नाही. तर तनिष विट्याला गेला होता तेव्हा मी त्याला हे सगळं सामग्री आणायला सांगितली. तर बड्डे केकसाठी काय काय साहित्य लागते तेही मी सांगते. तर सो आता जास्त बडबड न करता मी माझं काम स्टार्ट करते, कारण खूप वेळ झालेला आहे. तर हे प्रीमिक्स आहे, व्हॅनिला प्रीमिक्स, जे मी अर्धा किलो घेतलेलं आहे. त्यानंतर हे पायनॅपल सिरम आहे, जे केकसाठी आपण वापरणार आहोत. त्यानंतर ही डेकोरेशनसाठी चेरी आणि हे ड्रायफ्रूट्स वगैरे आहे, जे मी खीर बनवणार आहे सायंकाळी, तर त्यासाठी आणलेलं आहे. तर चला आता काम स्टार्ट करूया. तर केकचं बॅटर बनवण्यासाठी मी असं मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्यानंतर ज्यामध्ये केक बनवायचा आहे अशी 2 पातेली, थोडंसं गव्हाचं पीठ, तुम्ही ऑप्शनलला मैदाही घेऊ शकता. त्यानंतर तूप आणि हे ऑइल जे आपण किचनमध्ये वापरतो. तर केक बनवत असताना ज्या काही टिप्स आहेत ज्या माझ्या अनुभवातून आलेल्या आहेत ते तर मी तुम्हाला पुढे शेअर करेनच. मी हेही सांगू इच्छिते की केक बनवणं हे काय माझं प्रोफेशनल काम नाही आहे. मला एक आवड आहे, मी यूट्यूबवरती वगैरे बघून हे शिकलेले आहे. पण मला आता खूप महिने झाले केक बनवून, पण आज मनात आलं मला माझ्या की यांच्यासाठी केक बनवावा, सो मी बनवते आहे. तर अर्धा किलो प्रीमिक्ससाठी मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकत थोडासा अंदाज घेत घेत मी पाणी टाकते आणि एकसारखं ते प्रीमिक्स जे आहे ते हलवते आहे. थोडक्यात भजीसाठी आपलं पीठ कसं तयार असतं तर त्या पद्धतीने हे आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि बॅटर आपलं कशा पद्धतीने तयार होतं हे तुमच्या पुढे पुढे लक्षातच येईल. तर पाहू शकता एकसारखे लेयर्स पडत आहे. जेव्हा असे लेयर्स पडतील तेव्हा आपलं बॅटर पूर्णपणे केक बनवण्यासाठी तयार आहे हे समजावं. तर हे केकसाठी जे मी भांडं घेतलं होतं ते एकसारखंच होत होतं, थोडंसं लहान मोठं मला असं पाहिजे होतं, तर ते मी घेतलेलं आहे.
तर आता थोडंसं याला तुम्ही आतून तूप लावून घेते आणि त्यानंतर आपण जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तर ते सुद्धा यामध्ये ॲड करते, जेणेकरून आपला केक याला चिटकू नये. बटर पेपरही यूज केला जातो, पण मी म्हटलं तुम्हाला की मी हे प्रोफेशनल काम करत नाही आहे, सो माझ्याकडे जे घरगुती साहित्य अवेलेबल आहे त्यातच मी बनवण्याचा प्रयत्न करते आहे. आता थोडंसं बॅटर मी या मोठ्या पातेल्यामध्ये घेते आहे. लक्षात ठेवा, तुम्ही केक ज्या भांड्यामध्ये बनवणार आहात त्याला जेव्हा तूप किंवा गव्हाचं पीठ किंवा मैदा जे काही लावताय ना ते व्यवस्थितरित्या लावा, जेणेकरून आपला केक चिकटला जाणार नाही. आणि जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर ते तुम्ही यूज करू शकता. तर हे बॅटर थोडंसं चिकट असतं, त्यामुळे स्वच्छ हाताने जरी तुम्ही पुसून घेतला तरी काही हरकत नाही. तर थोडंसं लाईट गेल्यामुळे थोडासा किचनमध्ये अंधार दिसतोय. तर हे मी 2 पातेले घेतलेली आहेत आणि हे यामध्ये तुम्ही टाकण्यासाठी डिश किंवा असं हे गॅसवरचं जे डिश असते तर तीही ठेवू शकता. काहीजण पातेल्यामध्ये वाळू ठेवतात, पण मी काहीही ठेवलेलं नाही आहे, तुम्ही पाहू शकताय. फक्त एका पातेल्यामध्ये ही छोटीशी प्लेट ठेवलेली आहे. त्यानंतर मी गॅस ऑन केलेला आहे. एक 5 मिनिटासाठी आपल्याला हाय फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे. त्यापूर्वी जे झाकण व्यवस्थितरित्या पातेल्यावरती झाकलं जाईल असंच ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ बाहेर पडणार नाही. आणि त्याच्यावरती काहीसं ओझंही असं ठेवायचं आहे, जसं की मी कुटणी ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर दुसरी महत्त्वाची सूचना, बॅटर ठेवलेलं जे काही पातेलं आहे ते एक 4 ते 5 वेळा टॅप करायचं आहे, जेणेकरून त्यातल्या जी काही हवा आहे ती बाहेर येईल, जेणेकरून आपल्या केकला बुडबुडे वगैरे येणार नाहीत, एकसारखा प्लेन केक शिजेल. तर 5 मिनिटांनंतर मी गॅस बारीक केलेला आहे आणि त्यानंतर हे पातेलं यामध्ये ठेवलेलं आहे. तर एक 25 मिनिटांनंतर आपल्याला हा केक शिजला आहे का नाही तो चेक करायचा आहे. एक 25 मिनिटासाठी आता गॅस मी बारीक केलेला आहे. तर पाहू शकताय लाईट गेलेली आहे, त्यामुळं खूप गरम होतं आहे. बापरे, किती बायका आम्ही करतो ना नवऱ्यासाठी, त्यातलं 50% तरी जाण येणार राहिले तर खूप छान होय ना. तर पहा या काही महत्त्वाच्या टिप्स. तर चला 25 मिनटं झालेले आहेत, तर मी केक चेक करते आहे. तर छान असा फुगलेला आहे केक. तर मी गॅस बंद करते आहे.
तर पाहू शकताय केक किती स्पॉन्जी झालेला आहे. तर केक उत्तमरित्या शिजलेला आहे की नाही हे पाहण्यासाठी एखादी काडी तुम्ही घालून पाहू शकता की अजिबात पीठ त्याला चिटकत नाही, तेव्हा आपला केक उत्तमरित्या शिजलेला आहे असं समजावं. त्यानंतर मी दुसराही केक चेक करण्यासाठी घेतला तर पहिला पहिलाच कळालं की तो केक शिजलेला नव्हता, कारण त्याची क्वांटिटी जरा या दुसऱ्या केकपेक्षा जास्त आहे, त्यामुळे थोडंसं त्याला वेळ लागणार होता. त्यालाही मी एक 10 मिनटासाठी मंद आचेवरतीच ठेवलेला आहे. तर 10 मिनिटानंतर आपण पाहिल्यानंतर पाहू शकताय तुम्ही की हाही केक छानपैकी फुगलेला आहे. आणि आपण आता यामध्येही देखील काडी घालून बघायची, शक्यतो मध्येच चेक करावं, कारण मध्येच कच्चं राहण्याची शक्यता असते. तर दोन्हीही केक आपले उत्तमरित्या बनवून झालेले आहेत. तर मी आता व्हिपिंग क्रीम फेटण्यासाठी घेते आहे. तर जितकं आपण प्रीमिक्स घेतलेलं आहे तितकीच आपल्याला व्हिपिंग क्रीम घ्यायची आहे. एक 10 ते 15 मिनिटानंतर आपली व्हिपिंग क्रीम रेडी झालेली आहे. तर पाहू शकताय व्हिपिंग क्रीम तयार झाली की नाही हे कसं पाहायचं, तर हे तुम्ही असं घेऊन जरी उलटं केला तर ती बिलकुल खाली पडत नाही. नंतर तिसरी महत्त्वाची सूचना, केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण त्या भांड्यामधून काढायचं आहे. सुरुवातीला चाकूने अशा त्याच्या कडा लूज करायच्या आहेत आणि त्यानंतर पाहू शकता इझिली केक बाहेर येतो, खूपच छान. तर अशाच पद्धतीने मी दुसराही केक काढून घेते आहे. तर एकीकडे मी शुगर सिरम बनवून घेतलेलं आहे. एक 2 चमचा जर साखर असेल तर 1 चमचा पाणी घेऊन असं शुगर सिरम आपल्याला तयार करायचं आहे. आणि मी केकला अशा कडेनं ना खचा करून घेते आहे, जेणेकरून त्यामध्ये दोरा सहज बसेल आणि त्याचे 2 भाग समान होतील. तर पाहू शकता दोऱ्याच्या साहाय्याने इझिली केकचे 2 भाग झालेले आहेत. तर मी सुरुवातीला शुगर सिरम घालून घेते आहे, त्यानंतर केकवरती व्हिप क्रीमही लावते आहे. तर मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की मी प्रोफेशनल केक मेकर नाही आहे, सो एकदम सिम्पल वेने मी केक बनवते आहे, त्यामुळे तुम्हाला अगदी बेकरी टाईप हा केक दिसणार नाही, पण चवीला मात्र सेम टू सेम बेकरीसारखा लागेल. त्यानंतर यावरती मी पायनॅपल सिरम ॲड करते आहे.
त्यानंतर यावरती दुसरा एक लेअर आपण ठेवलेला आहे आणि शुगर सिरम पुन्हा ॲड केलेला आहे. अशीच प्रोसेस आपली पुन्हा एकदा डबल होणार आहे. शुगर सिरमनंतर पुन्हा ॲड होणार आहे व्हिप क्रीम, त्यानंतर होणार आहे पायनॅपल सिरम. तर अशीच प्रोसेस ही डबल होणार आहे. तर तुम्हाला डायरेक्ट मी आता पुढची प्रोसेस दाखवते आहे. मी डबल लेअरवाला केक बनवते, त्यामुळे ही सेम प्रोसेस पुन्हा रिपीट होणार आहे. तर पाहू शकताय संपूर्ण लेअर झाल्यानंतर मी सगळीकडे व्हिप क्रीम लावून घेतलेली आहे. बेकरीमध्ये सर्व साहित्य अवेलेबल असल्यामुळे एकसारखं सगळीकडे क्रीम लागली जाते. शिवाय नेहमीची त्यांची हातसफाई असते. त्यानंतर मी खाली जे काही क्रीम लागलेली होती ती पुसून घेतलेली आहे. त्यानंतर नोझलच्या साहाय्याने मला जमेल तशी मी डिझाईन करण्याचा प्रयत्न करते आहे. तर व्हिप क्रीममध्येच मी ब्ल्यू कलरचा रंग ॲड केलेला आहे आणि त्यानंतर ही डिझाईन काढायला घेतलेली आहे. तर मी आता डायरेक्ट तुम्हाला केकचा फायनल लुक दाखवते आहे. पूर्वी तुम्ही पहा राजवीरने व्हिप क्रीम कशी खाल्लेली आहे, ती गोड लागली त्यामुळे त्यांनी कशी खाल्लेली आहे बा, सगळे हात आणि चेहरा सगळा खराब करून घेतलेला आहे. तर असा आहे फायनल लुक आणि मी चेरीने त्याला डेकोरेट करते आहे. तर पाहू शकता फायनली हा केक तयार झालेला आहे. तर खरं सांगू का, केक कितीही साधा सिंपल असू दे, पण स्वतः केक बनवण्याची मजाच वेगळी असते. तर चला मंडळी बर्थडेला
तिचा पिल्या
आणला नाही, बनवला आहे आम्ही.
बनवला तुम्ही?
मग
हो, छान. पिल्या पिल्या हो. ह्याचं नाव काय तुझं?
तर सरांनी घातलेला ड्रेस मी त्यांना बड्डे गिफ्ट म्हणून दिलेला आहे. तो त्यांना खूप आवडला आणि असा कलरही त्यांच्याकडे नव्हता, सो त्यांना खूप आवडला तो ड्रेस.
इकडं इकडं इकडं. लवकर आला असतं तर केलं असतं का नाही म्हणलं सगळ्यांनी.
केक वगैरे केक दाखवा, ते चारताना दाखवा बघूया.
माझी किल्ला.
त्याचे का असं का दिसतं? तिकडे एक नंबर आहे.
उभं उभं घ्या.
हा.
केक चारताना हा घ्या उभं.
तुमच्याकडे हा.
बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि सर्वांना केक खूप आवडला, सर्वांनी पोट भरून खाल्ला आणि सगळे आता जिकडे तिकडे गेलेले आहेत आणि आम्ही झोपायला आलो आहे. आणि हे मेंबर बघा कसं आमचं जागा आहे. आणि खरंच जोपर्यंत लाईट ऑफ करून आपण स्वतः झोपत नाही ना तोपर्यंत झोपत नाही. आणि ठीक आहे, जागा राहिला तर काही प्रॉब्लेम नाही, पण कचरपचर चालूच असतं त्याचं, नाहीतर मग तो जास्त इकडे तिकडं पळत राहतो खाली, मग त्याला पटकन वरती घेऊन यावं लागतं. आणि सकाळचं माझं ते सामान थोडंसं अस्ताव्यस्तच आहे, अजून थोडंसं बड्डेमुळं लावायचं राहिलं. ते केक बनवण्यात वगैरे स्वयंपाक वगैरे खूप वेळ गेला. आज तर मेनूमध्ये मी त्यांच्या आवडीचा फेवरेट दाल तडका केलेला होता, प्लस शेवयाची खीर बनवलेली होती, तीही उत्कृष्ट झाली होती, सगळ्यांना आवडली. मसाले भात होता. तर असं एकंदरीत आजचा बड्डेसाठी, बड्डे बॉयसाठी मेनू ठरलेले होते. पण खरं सांगायचं तर ते घरी जेवलेच नाहीत, कारण त्यांना धामणीला एक आमंत्रण होतं, सो ते तिथं जाऊन आले. ठीक आहे बोलले, मग उद्या ते काहीतरी टेस्ट करतील. पण खूप छान झाला बड्डे आजचा. तर तुम्हाला बड्डे कसा वाटला, केक कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि खूप जाम कंटाळा आलेला आहे, बापरे. आपल्याला वाटतं केक बनवायचं घरी, पण खूप कंटाळादायक आहे. त्यामध्ये आधीमध्ये लाईट जात होती आणि पावसाचं वातावरण होतं आणि ते व्हिपिंग क्रीम साठी लाईटची गरज लागते ती क्रीम बनवण्यासाठी. सो फायनली लाईट मला वाटतं 6:30 वाजता आली. तोपर्यंत मी स्वयंपाकाची तयारी करून घेतलेली आणि मग बाकीचं तरी आत्याने मला चपाती बनवण्यासाठी म्हणजे मदत केली, त्यांनीच चपात्या बनवल्या. सो असा बड्डे झालेला आहे. तर चला आता गुड नाईट बोलते, कारण स्टॅमिना पूर्णपणे संपलेला आहे. चला मग भेटूया पुन्हा, बाय.